नमस्कार मित्रांनो, विविध कारणामुळे एक लाख एकोणसत्तर हजार जणांना लाभ मिळेना. शेतकऱ्यांनो KYC करून घ्या आणि अनुदान मिळवा. सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. बीड जिल्ह्यात गतवर्षी अवकाळी सततचा पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. या नुकसानीपोटी राज्य शासनाकडून संबंधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट अनुदान जमा केले जात आहे. परंतु शेतकऱ्यांचे ई KYC नसणे, आधार क्रमांक चुकीचे, पासबुक व आधार क्रमांकाच्या नावात बदल व बँक खात्यासोबत आधार क्रमांक लिंक नसणे या कारणामुळे बीड जिल्ह्यातील एक लाख एकोणसत्तर हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांचे अनुदान लटकले आहे. या त्रुटी दूर केल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर केवळ आठ दिवसात अनुदान जमा होत आहे. त्यामुळे त्रुटी दूर करणे आवश्यक आहे. सप्टेंबर व ऑक्टोबर दोन हजार बावीस या कालावधीत अतिवृष्टी झाली होती. पुढे मार्च दोन हजार तेवीसमध्ये अवकाळी पावसाने शेतीपिकांचे नुकसान झाले होते. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये अवकाळी पाऊस झाला होता. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा अवकाळी बरसला होता. त्यामुळे राज्य शासनाने वेगवेगळ्या कालावधीत नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या जिल्हा प्रशासनाकडून मागून घेत अनुदान वाटप केले जात आहे. दरम्यान अतिवृष्टीचे अनुदान जिल्हास्तरावरून देण्याऐवजी राज्य शासनाने सॉफ्टवेअर तयार केले असून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा होत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा करण्यासाठी तहसील स्तरावरून याद्या मागविल्या जातात. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून त्या याद्या सॉफ्टवेअरवर अपलोड केल्या जातात. परंतु बँक खात्यावर अनुदान जमा करण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांची ई KYC बंधनकारक आहे. आता अनुदान वाटपाची वेळ आली आहे, परंतु अनेक शेतकऱ्यांनी ई KYC केली नसल्याने त्यांच्या बँक खात्यावर अनुदान जमा होण्यास विलंब होत आहे. यासोबतच आधार क्रमांक चुकीचे, पासबुक व आधार क्रमांकाच्या नावात बदल व बँक खात्यासोबत आधार क्रमांक लिंक नसणे या कारणामुळे अनुदान लटकले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तलाठ्यांशी संपर्क साधा. ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टी, अवकाळी पावसाने पिकांचे नुकसान झाले आहे त्यांना सर्व कागदपत्रे सादर केल्यानंतर केवळ आठ दिवसाच्या कालावधीत अनुदान दिले जात आहे. परंतु तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही. प्रलंबित शेतकऱ्यांची संख्या अधिक आहे. अधिक माहितीसाठी संबंधित शेतकरी तलाठ्यांशी संपर्क करू शकतील. आधार क्रमांक दुरुस्ती, आधार व बँकेच्या पासबुकवरील नावे तपासून आवश्यक तो बदल करावा, तसेच बँकेशी आधार क्रमांक लिंक करून घ्यावा असे आवाहन अधिकाऱ्यांनी केले आहे. तर हे होतं एक अनुदानाच्या बाबतीत महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.